कामोठे शहरातील मानसरोवर रेल्वे स्थानकाजवळ मोकळ्या मैदानात आज सकाळी पनवेल महानगरपालिकेच्या वृक्ष विभाग आणि घंटागाडी कर्मचाऱ्यांनी टाकलेल्या कचऱ्याला अचानक भीषण आग लागली काही क्षणातच आगीच्या ज्वाळा वाढत गेल्या आणि धुरांचे प्रचंड लोट परिसरात पसरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक विकास घरत यांनी तातडीने अग्निशमन दलाशी संपर्क साधला त्यानंतर पनवेल महानगरपालिकेच्या दोन अग्निशमन गाड्या अल्पावधीत घटनास्थळी दाखल झाल्या दलाच्या जवानांनी तात्काळ आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले मात्र कचरा झुडपे आणि सुक्या फांद्यांमुळे आगीने काही वेळातच उग्र रूप धारण केले होते दरम्यान पहिल्या गाडीतील पाणी अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात संपल्याने दुसऱ्या गाडीतील पाण्याच्या मदतीने दोन्ही पथकांनी संयुक्तरित्या आग नियंत्रणात आणण्यासाठी जोरदार प्रयत्न केले दीर्घ प्रयत्नानंतर अखेर आगीवर पूर्णत नियंत्रण मिळवण्यात यश आले मात्र या आगीत दोन झाडांना झळ पोहोचल्याची माहिती मिळते घटनेनंतर माजी नगरसेवक विकास घरत यांनी पालिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे मोकळ्या मैदानात नियमितपणे कचरा आणि वृक्ष छाटणीचा माल टाकला जातो अशा दुर्घटना घडतात जबाबदार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली या आगीत जीवितहानी झाली नसली तरी पालिकेद्वारे मोकळ्या जागात कचरा टाकण्याची पद्धत आणि त्यातून निर्माण होणारा गंभीर धोका पुन्हा एकदा समोर आलाय नागरिकांनी अशा घटनांना आळा बसावा यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली काय घटना एकंदरीत हे आगेबद्दल काय माहिती द्याल नमस्कार आज आग इथे लागली होती तर मला एक कॉल आला महानगरपालिकेला अग्निशमक दलाला कॉल करून अग्निशमकची ची गाडी बोलवण्यात आली पण याला जबाबदार पूर्णपणे महानगरपालिका आणि येथील प्रशासन आहे जे जे वॉर्ड ऑफिसर वगैरे आहेत हे फक्त वॉर्ड ऑफिस मध्येच बसलेले असतात याची वास्तव स्थिती आणि परिस्थिती ती कधी बघण्याचा प्रयत्न करत नाही याच्या अगोदर सुद्धा आम्ही या डेब्रेज साठी वृक्षरोपण प्राधिकरणाने टाकलेल्या कचऱ्यासाठी वेलोवे पाठपुरावा करून प्रयत्न केलेला की जेणेकरून लवकरात लवकर ही गोष्ट उचलली पाहिजे पण आजची परिस्थिती इतकी मोठी दुर्घटना घडल्यानंतर महानगरपालिका जागी होणार का म्हणजे जे जे डेब्रेज वगैरे हो ते डंपिंगसाठी काही आपल्याला वोट कॅम्प असेल किंवा इतर ठिकाणी महानगरपालिकेने नियोजन केलेले आहे पण जिथे जिथे ओपन प्लॉट आहे तिथे डम्पिंग आणि अनधिकृत बांधकाम करण्याचं बरेच लोकांचा प्रयत्न झालेत याच्यासाठी महानगरपालिकेने सतर्क राहिलं पाहिजे आणि वेळेवर याच्यावर हो उपाययोजना केल्या पाहिजेत कारण इतका मोठा डम्पिंग ग्राउंड डोळ्यासमोर होऊन सुद्धा कोणत्याही अधिकारी याच्यावर ऍक्शन घेत नाही याला जबाबदारी महानगरपालिकाही आहे